नमस्कार, मी हेमंत शेंडे. India Dastak News TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
आमदार सुभाष धोटे मित्रमंडळ राजुरा क्लब सेवा कलश फाउंडेशन राजुराद्वारा आयोजित विदर्भस्तरीय आमदार चषक कबड्डी स्पर्धांचा थरार दिनांक 5 ते 7 जानेवारी 2024 रोजी महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय राजुराच्या पटांगणावर पाहायला मिळणार आहे. दिनांक 5 जानेवारीला 4 वाजता लोकप्रिय आमदार सुभाष धोटे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि गणमान्य अतिथींच्या उपस्थितीत स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. या स्पर्धेत पुरुष गटात प्रथम पुरस्कार 71,000 रुपये रोख आणि चषक, द्वितीय पुरस्कार 51,000 रुपये रोख आणि चषक, महिला गटात प्रथम पुरस्कार 51,000 रुपये रोख चषक, द्वितीय पुरस्कार 31,000 रुपये रोख चषक तसेच विविध वैयक्तिक पुरस्कार ठेवण्यात आले आहेत. या स्पर्धेत नागपूर, काटोल, मोहाडी, अजनी, अकोला, उमरेड, हिंगणघाट, वाशिम, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अमरावती, पुलगाव, वर्धा, वरोरा, नागरी, आर्वी, चंद्रपूर, गडचिरोली, बल्लारपूर येथील पुरुष गटातील 40 आणि महिला गटातील 20 संघांचा समावेश असणार आहे, अशी माहिती सुभाष धोटे यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे.
राजुऱ्यामध्ये दिनांक 5, 6, 7 रोजी सेवा कलश फाउंडेशन, राजुरा क्लब राजुरा व सुभाष धोटे मित्रमंडळच्या वतीने विदर्भस्तरीय कबड्डी सामने आयोजित केलेले आहे. हा विदर्भस्तरीय सामने हे सुभाष धोटे आमदार चषक या नावाने आपण घेत असतो. विदर्भ चषक सामने हे चंद्रपूर जिल्हा कबड्डी असोसिएशनशी संलग्नित ही संस्था आणि संघटना असल्यामुळे या टुर्नामेंटमध्ये जे सामने भाग घेतील ते सगळे विदर्भ आणि चंद्रपूर कबड्डी असोसिएशनची संलग्नित टीम या सामन्यामध्ये भाग घेणार आहेत. आमच्याकडे आत्तापर्यंत 40 या पुरुषाच्या टीम्स आल्या आणि जवळपास 20 टीम या महिलाच्या टीम आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नागपूर, अजनी, वर्धा, कामठी, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, हिंगणघाट, दिग्रस, गोंदिया या सगळ्या अशा पूर्ण विदर्भातून टीम आलेल्या आहे. मागच्या वर्षी पण आम्ही असेच सामने आयोजित केले होते आणि त्यावेळेस पण चांगला प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळाला. यावेळेस पण आपल्या चॅनलच्या मार्फतीतून मी विनंती करतो की आम्हाला चांगला प्रतिसाद मिळावा आणि हे सामने चांगल्या प्रकारे आम्ही आयोजित केलेले आहेत, त्याचा प्रत्यक्ष या भागातील खेळाडूंनी लाभ घ्यावा अशी आपल्या चॅनलच्या मार्फतीने मी या सर्व या भागातील जनतेला विनंती करत आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.